नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता अर्णव म्हणतो की मी काय करायचं आहे, तेव्हा मात्र आता तो म्हणतो आकाश खरंच काय करू मी, तूच सांग, आपण ना त्यांच्या लग्नाचा मेनू वगैरे फायनल करूया. आणि तो मेनू सगळा सांगू लागतो. एक काम करतो, हॉल पण बुक करतो असं म्हणू लागतो. इकडे मात्र आकाश म्हणतो काय बोलतोयस तू दादा, आणि तुला हे सगळं बरोबर वाटतंय का? तर तेव्हा अर्णव म्हणतो मला याच्याशी काय घेणं देणं आहे, मी कोण आहे? तेव्हा मात्र आकाश त्याच्याकडे बघतो. तर अर्णव म्हणतो की मी कोणीच नाहीये, खरंच मी कोणीच नाहीये. आणि त्यानंतर मात्र आकाशला कळत असतं. पुढे अर्णव म्हणतो की तिच्या लाईफमध्ये माझी काही जागा नाहीये, खरं तर हे सगळे नॉनसेन्स बंद कर आणि जाऊ दे, पुढचे पेमेंटचं वगैरे काय झालं असं तो सगळ्या आता बिझनेसच्या गोष्टी करतो. तेव्हा आता आकाश म्हणू लागतो दादा तू हे सगळं करायला पाहिजे, तू थांबवायला पाहिजे आणि हेल्प करायला पाहिजे. तेव्हा अर्णव म्हणतो कशाची हेल्प, काय हेल्प? त्यानंतर त्याचं वागणं बघून आकाश अजूनच त्याची काळजी करू लागतो. त्यानंतर आता पुन्हा ते जॅकेट तो आकाशच्या अंगावर फेकतो. इकडे मात्र आता आकाशला त्याचं दुःख दिसत असतं, परंतु अर्णव ते कबूल करायला तयार नसतो. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ईश्वरी त्याला पेढा देते, तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो की शेअर करा, सबस्क्राईब करा.